मी पंढरपूर मंगळवा विधानसभा मतदारसंघ लढवण्याकरता इच्छुक राहतो शरद पवार साहेबांची पुण्यामध्ये भेट घेतली परवा जयंत पाटलांची टिंभोणीमध्ये भेट घेतली आपण शिवसेनेचे नेते असताना ने किंवा डॉक्टर तनाईराव सावंत यांची ठिकाणी असतानाही तुतारीकडं उमेदवारी मागताय याच्या मागचं कारण काय नाही असं काही नाही तुतारीकडंच मागतोय असं काय नाही बा हा आपला पंढरपूर मंगळवाडा विधानसभा मतदारसंघ माझ्या मते हा शिवसेनेचा आहे आणि आम्ही आपल्या पक्षाकडे पण मागणी केली आहे आमच्या पदाधिकाऱ्यांनी पण मागणी केली आहे विद्यमान आमदार पण शिवसेनेतून लढले भारत भालके नाना कैलसवाशी हे पण शिवसेनेतून लढले होते पोर्ण ने, पोर्ण ने तर त्या हिशोबाने आपण आधी आपल्या पक्षाकडे मागणी केली आहे पण हा पोटनिवडणूक पोटनिवडणूक झाल्यानंतर भाजपकडे म्हणजे त्यांचा विद्यमान आमदार असल्यामुळे असं सगळ्यांना वाटतं आणि मला वाटतं की ही जागा भाजपकडे असेल त्या अनुषंगाने आपण प्रयत्न करतोय आणि पवारसाहेबांची भेट घेतली जयंत पाटील साहेबांची भेट घेतली आपली इच्छा व्यक्त केली आहे लढायची इच्छा आहे त्या हिशोबाने आपण भेट घेऊन आले बाकी काही काही कारण नाही असं वाटतं आपल्याला त्यांच्याशी त्या अनुषंगाने मी लोकांना विचारतोय पत्रकारांना पण आपल्यासारख्या शरके मित्रांना सगळ्यांना विचारतोय की काय करायला पाहिजे पण बऱ्याच गावातलं असं म्हणणं येते की पवार साहेबांची उमेदवारी मिळाली तर सोपं जाईल त्या अनुषंगाने चालू आहे प्रयत्न सरकारमध्ये सर्वात ताकदवान मंत्री म्हणून डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्याकडे पाहिले जातं एकनाथ शिंदे यांच्यानंतर हो आणि अशा वेळी आपण जेव्हा उमेदवारी मागता त्यांच्याशी काही चर्चा केली आपण नाही साहेबांशी काही चर्चा झाली नाही आहे साहेबांचा मतदारसंघ वेगळा आहे जिल्हा वेगळा आहे आणि साहेबांचं काम तुम्ही म्हटलं तसं दोन नंबरचं आहेच आहे आणि पक्षातलंही काम केलंय आणि आपल्या पंढरपूर शहरामध्ये आरोग्य शिबिराच्या माध्यमातून आषाढी वारीच्या माध्यमातून साहेबांनी एवढा मोठा उद्योग म्हणजे एवढं सगळ्या लोकांचं आरोग्य तपासणीचं काम केलंय जवळपास पंधरा साडे लाख लोकांची चाचणी झाली आहे आणि दोन दिवसापूर्वीच सगळीकडे आले त्याचे नोंद पण झाली वर्ल्ड रेकॉर्ड झाले त्या हिशोबाने आपण साहेब जिल्ह्यात आहेत साहेबांचा जिल्हा आहे आपला जिल्हा सोलापूर जिल्हा त्या हिशोबाने साहेबांनी या जिल्ह्यातही काम भरपूर केलेलं आहे आणि आपला इथं पंढरपूर मंगळवेड्यामध्ये साखर कारखाना पण आहे त्या अनुषंगाने साहेबांच्या माध्यमातून आपण काम करत चालू आहे आणि असं काही वेगळं समजायचं कारण नाही पक्ष एकच आहे हे आहे ते आहे आणि आपण त्या पक्षात काम करतोय मागणी केलेली आहे त्याच्यामुळे काय विषय पवार साहेबांशी जाण्या विषयी काही काही तर तो काय विषय झालेला नाही अजून पवार साहेब आणि जयंत पाटील नाही आता येणारी विधानसभा आपल्याला ह्या सगळ्या म्हणजे पक्षात मागणी करतोय शिवसेनेकडनं नाही झालं लोकांची जर इच्छा असेल किंवा तसं पॉझिटिव्ह वाटलं तर आपण लढू शकतो या अनुषंगाने आपण साहेबांची भेट घेतली आणि साहेबांचं पॉझिटिव्ह आलं किंवा पुढे भेटू म्हणले काही हिशोबाने आलं तर आपण करू शकतो गावगेट दौऱ्या नाही गावगेट हो हो दौरा घेतोय लोकांना विचारतोय की काय करू देत लोकांचं पॉझिटिव्ह आलं तर आपल्या सारख्या मित्रमंडळींनी पॉझिटिव्ह बोललं तर आपण नक्कीच येणाऱ्या काळात विचार करू किती ते आज तरी काय नक्की सांगता येणार नाही तसं जवळपास तीस चाळीस गावांचा दौरा झालाय किंवा लोकांना भेटतोय आपला साखर कारखाना असल्यामुळं पंढरपूर मंगळवाड ह्या भागात नेहमीच असतो ऊसाच्या माध्यम असू द्यात वाहन मालक असू द्यात आपलं कामगार वर्ग असू द्यात मित्र कंपनी असू द्या त्या हिशोबाने आपण सातत्य आहेच ठेवलेलं त्या वेगळं असं वाटतं गावभेडता गावभेड द्या दरम्यान लोकांनी काय विद्यमान आमदाराविरुद्ध काय नाराजी व्यक्त आहे काय नाही तशी विद्यमान आमदाराची असे काही म्हणता येणार नाही माझं कोणाशी काही असं ह्यानी हे काम नाही केली ते काम केली नाही असं म्हणता येणार नाही पण थोडंफार प्लस मायनस असतच लोक बोलतात त्याचा फायदा होईल आता येणार ठरवेल आपण काय निर्णय घेणार आहे किंवा काय होऊ शकतं त्याच्यानंतर ठरलं जाईल काय राहणार आहे विजन म्हणजे आता जसं आमच्या आमदार साहेबांनी तिकडे भूमपर्णा वाशी मध्ये जे काम केलं जे साहेबांनी एवढा निधी खेचून आणला आणि त्या साहेबांनी तिथं जे उद्योग उभा केले जे लोकांना काम देण्याचं काम केलं सगळ्याच गोष्टीमध्ये त्याच पद्धतीचं काम आपल्या ह्या मतदारसंघात व्हावं किंवा त्याच्या पद्धतीने करावं अशी इच्छा आहे असं का वाटतं तुम्हाला आमदार लढवायला पाहिजे एक सामाजिक आपण बांधलेली लागतो आपलं आमचं घर सांप्रदायिक पंथातलं आहे पहिल्यापासून आणि सगळ्या म्हणजे जो विषय पुढे येईल समाजातला त्यासाठी आपलं सावंत कुटुंबीय काय काम करत आलं आहे साहेबांचं डोळ्यासमोर ठेवलं तर पहिल्यापासून साहेबांनी ते काम केलं आणि तशीच शिकवून आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की ह्या गोष्टीत जर आपल्याला मिळालं सामाजिक काम करण्यासाठी तर त्याला राजकीय थोडी जोड लागते त्याशिवाने आपण जर हे मिळालं राजकीय तर ते अधिक जोमाने आणि जोरात काम करता येईल म्हणून फक्त प्रयत्न आहे पंढरपूर तालुक्यामधले अनेक जण तुतारीकडनं उमेदवारी घेण्याकरता इच्छुक आहेत काय आपला संपर्क आहे का एक मोठ बांधव नाही फोनवरनं तसं थोडंफार बोलणं झालंय आता सगळ्यांची इच्छा आहे सगळ्यांना वाटतं ते सगळ्यांना मिळावं त्यात गैर नाही त्यापैकी मी काय की आपल्याला पण मिळावं अशी इच्छा व्यक्त केली आहे ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने येणारा काळ ठरवलं